मी सौ प्रीती प्रमोद तंतरपाळे, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरिता माझी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचा विषय आहे स्त्री मनाचा आक्रोश. कवितेचे शीर्षक आहे स्त्रीची सहनशीलता. शीतल निर्मळ कोमल नाजूक हळव्या स्वभावाची, शीतल निर्मळ कोमल नाजूक हळव्या स्वभावाची, तू स्त्री असे किती सुंदर, कलाकृती निसर्गाची, कलाकृती निसर्गाची. तुझ्या या निर्मळ स्वभावावर, तुझ्या या निर्मळ स्वभावावर का करतो कुणीही घात? तुझ्या या निर्मळ स्वभावावर का करतो कुणीही घात? तरी करते मौनव्रत धारण, जपते सर्वांना दिनरात. बाहेर निघतानाही बाहेर निघतानाही उभा नराधम करी वाईट नजरांनी बलात्कार. बाहेर निघतानाही उभा नराधम करी वाईट नजरांनी बलात्कार. करे तू दुर्लक्ष करे सारे सहन, करे तू दुर्लक्ष करे सारे सहन, करत का नाही प्रहार, करत का नाही प्रहार. बघ करून एकदा प्रहार, काय होईल ते पाहू. बघ करून एकदा प्रहार, काय होईल ते पाहू. चूक नसतानाही तुझ्यावरच, चूक नसतानाही तुझ्यावरच दोष देतील सगळे सोयरे भाऊ. डोळ्यात पाणी येईल, होईल वेदना तुझ्या मनाला. डोळ्यात पाणी येईल, होईल वेदना तुझ्या मनाला. घे समजून आता, घे समजून आता, नाही तुझे कुणीच कुठल्याच क्षणाला, कुणीच कुठल्याच क्षणाला. संपव मनातील सहनशीलता, संपव मनातील सहनशीलता, होऊ दे स्त्री मनाचा आक्रोश. संपव मनातील सहनशीलता, होऊ दे स्त्री मनाचा आक्रोश. घे शस्त्र हाती, घे शस्त्र हाती बन फुलन, घे शस्त्र हाती तू बन फुलन, संपव मनातील सारा क्रोध, संपव मनातील सारा क्रोध. धन्यवाद. माझी कविता जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.